नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा, हे आहे सुरणाचं फूल. हे तीन वर्षानंतर असं फूल लागतं बघा. आणि ह्या फुलाची पाकळ्यांची आणि सुरणाच्या जमिनीतल्या कंदाची भाजी केली जाते आणि ही मूळव्याधासाठी आणि आयुर्वेदिकदृष्ट्या खूप औषधी भाजी आहे. सुरणाच्या फुलांची भाजी करताना ह्या पाकळ्या, हा भाग आणि हा पिवळा भाग याची भाजी केली जाते. मात्र हे खाली जे दिसतंय तुम्हाला, हे हा भाग दिसतोय खालचा, तर तो भाजीत टाकला जात नाही, त्यांनी भाजी कडवट लागते. ते खालचं कणीस असतं आणि त्यातून तो उग्र वास येतो ह्या खालच्या भागातून. ह्या स्टेजला असतानाच हे फूल काढून या फुलांची भाजी केली जाते. आणि भाजी करताना अशी जी सुरणाची कळी असते त्यातील ह्या पाकळ्या, हा भाग भाजीसाठी वापरायचा आणि खाली आतमध्ये असतो तो लाईट येल्लो शेडवाला, आणि जो मगाशी मी दाखवला तो भाग त्यात टाकायचा नाही, नाहीतर भाजी कडवट लागते. आता ही सुरणाची कळी आहे, ही उद्या किंवा परवा उमलेल. मात्र हे फूल उमलल्यानंतर ह्याचा एकदम उग्र वास येतो दुपारी तीन नंतर, आणि खूप माशा आणि डास ह्याला खूप आकर्षित होतात.
सुरणाच्या फुलाला उग्र वास असल्यामुळे यावरती डास आणि माशा खूप आकर्षित होतात. माशा आणि डास खूप आकर्षित होतात. याला खूप उग्र वास असतो, उंदीर मेल्यागत वास येतो या फुलाचा.
सुरणाचे फूल पूर्ण उमलल्यानंतर असे दिसते बघा. सुरणाचे फूल दिसायला खूप आकर्षित असते आणि याचा आकार छत्रीसारखा असतो, जेणेकरून जसं काय पेंटिंगच करून ठेवलं आहे फूल. आणि नंतर हे फूल सुकून जातं त्याची पूर्ण वाढ झाल्यानंतर. अशा पद्धतीने हे फूल सुकून जातं. पहिली स्टेज, ही दुसरी स्टेज. फूल सुकल्यानंतर हा पहा असा जमिनीत कंद सापडतो, म्हणजे ह्या कंदाची पूर्ण वाढ झाली आहे आणि ह्याला पिल्लं सुद्धा असतात अशी. मग ही आपण पिल्लं दुसरीकडे शिफ्ट करू शकतो नवीन लागवडीसाठी. तर हा सुरणाचा कंद काढायला सुद्धा सोपा असतो आणि त्याच्या जवळची माती मात्र खूप भुसभुशीत असते. याचं कारण असं की हे शेवग्याचं अति पाणी जे असतं ते शोषण्याचं सुद्धा काम करतं. त्यामुळे कोकणात प्रत्येकाच्या झाडाखाली हे सुरणाचे कंद असतात. अति पाणी झालं की हे अति पाणी शोषून घेतं, त्यामुळे हा सुरणाचा दुसरा एक फायदा आहे आपल्याला. आणि हा सुरणाचा कंद आपण जरी नाही काढला जमिनीतून तरी याची एफ डी सारखी परत वाढ होते आणि हे जे छोटे छोटे कोंब आहेत ते परत वर असे हे प्रकारे येतात बघा, म्हणजे याचे परत नवीन सुरण तयार होतात. तुम्ही भाजी करू शकता. ही आयुर्वेदाप्रमाणे खूप महत्त्वाची आहे आणि हे आयुर्वेदा आयुर्वेदामधला राजा आहे. मूळव्याधासाठी खूप हे फायदेशीर असं कंदमूळ आहे. याला हत्ती कंद सुद्धा म्हणतात आणि सुरणाचा कंद सुद्धा म्हणतात. हा फुल सुकलेला कंद आपण काढल्यानंतर जी पिल्लं राहतात ती तशीच जागेवर ठेवली की ही पुढच्या वर्षी परत शंभर एक डायमीटरची तयार होतात. म्हणजे पुढच्या वर्षी परत आपल्याला नवीन पिल्लं, नवीन सुरण. आणि हे शेवग्याच्या झाडाखाली आंतरपीक म्हणून खूप छान आहे सुरण. अशा प्रकारे ही माती त्याच्या खालीच गाडून टाकायची आपण जो सुरण काढलाय तिथे. म्हणजे हे आपले जे नवीन आलेले कोंब आहेत ते परत खूप छान येतील आणि त्याच्यातून एक पिल्लू सापडलेलं परत पुढच्या वर्षीची एफ डी मॅच्युरिटीला ठेवून द्यायची, किंवा हे लांब दुसरीकडं दुसऱ्या जागेवर लावलं सु लावले तरी चालते. हे पहा, ह्याचीच पिल्लं आहेत ही, हो काही या सुरणाची. हे आपण दुसरीकडं आता ह्या महिन्यात लावू शकतो, एप्रिल ते मे महिन्यात याची लागवड करू शकतो. आता ह्याला फूल लागलं म्हणून आपण हा काढला आणि काही सुरण आपण काढलेले नसतात जे दोन वर्ष जुने असतात, तर त्यांना बघा असे कोंब लागतात. दिसायला बघ किती सुरेख दिसतोय हा. आणि ह्याचा हे डिझाईन जसं काय जेणेकरून सापासारखं दिसतं, याला सापकांडी सुद्धा म्हणतात आदिवासी लोक जंगलात. आणि हा पानांचा जो नंतर विस्तार झाल्यानंतर मोराच्या पिसारासारखं दिसतं हे. आणि त्याला सुद्धा ह्या कंदाला असे छोटे छोटे कोंब लागतात. ह्याच्यामध्ये सुद्धा तीन ते साडेतीन किंवा चार किलोचा कंद आहे जमिनीत.
जो दोन वर्ष जुना आहे. आणि हे एफ डी स्वरूपात आपण जमिनीत सुद्धा ठेवू शकतो. आपण हा जो जमिनीत ठेवलेला जो सुरणाचा कंद आहे ही आपली लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट, जो आपण सुरणाचा कंद काढला नाही. आणि हे जे छोटे छोटे आहेत हे त्याचे डिव्हिडंड आहेत, हे दिसत आहेत. आणि बोनस सुद्धा. ह्याची परत पिल्लं तयार होणार, ह्याच्यापासून अजून मॅच्युरिटीचे नवीन नवीन कंद तयार होत राहणार. शेवग्याखाली असं सुरणाचं आंतरपीक सुद्धा आपण घेऊ शकतो गोल राऊंडला. मग अति पाणी झालं पावसाळ्यात तरी ते खेचून घेतं आणि शेवगा आपला हाय तसा हिरवागार राहतो सुरणामुळे. ह्या कंदाची जशी साईज तसा पानांची साईज. आणि हे फुलल्यानंतर अजून छान दिसतं बघा हे. आणि हे दिसायला बघा कसं सुरेख आहे, नेचरचं डिझाईन हे दिसतंय. आणि हे त्याची पिल्लं छोटी छोटी, म्हणजे ही सुद्धा पिल्लं चाळीस तीस डायमीटरची ही शिफ्ट करून आपण नंतर लागवडीसाठी ही वापरू शकतो. म्हणजे सुरण एवढं मोठं होण्यासाठी तीन वर्ष लागतात. पहिली स्टेज चाळीस एम एम डायमीटर असतो, नंतर पन्नास एम एम, जशी साईज दरवर्षी थोडी थोडी साईज वाढते. आणि तीन वर्षानंतर ह्या साईजचं, म्हणजे मगाशी मी फुलात दाखवलं त्या साईजचं सुरण एवढं होतं त्या उंचीचं. आणि हे मॅच्युअर लवकर होतात आणि ही पावसाळा संपला की ही सुकायला सुरुवात होतात ही पाने, त्यावेळेस सुद्धा आपण ही खाण्यासाठी वापरू शकतो. आणि ह्याची पिल्लं पुढच्या वर्षीसाठी जतन करून ठेवू शकतो. जे छोटे कंदाचे पिल्लं असतात, जे आपण आता एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात लावलेत, ते असे छोटे छोटे बघा, असे वीस डायमीटरचे, त्यांना असे छोटे कोंब येतात. आणि जशी फुलं कंदाची साईज वाढेल त्या त्याचे पानांच्या पण अशी साईज वाढत जाते. ह्याचा कमीत कमी चाळीस एक डायमीटर असेल ह्याच्या कंदांचा. आपण हे नवीन लागवड केलेली आहे एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात. ही दुसरी स्टेज. ही पहा, ही तिसरी स्टेज. हे सुरण कमीत कमी शंभर एक डायमीटरचं असेल, म्हणजे याचा व्यास शंभर एम एम असेल, तर त्याचा कोंब असा येतो. म्हणजे जशी सुरणाची साईज तसा त्या कोंबची साईज. आणि ते दिवाळीनंतर किंवा सात ते आठ महिन्यानंतर हे मॅच्युअर होतं आणि हे पान सुकून जातं. ही झाली चौथी स्टेज. आणि त्यानंतर उमलल्यानंतर बघा हे असं दिसतं पान, दिसायला बघा किती सुरेख आहे. आणि हे सापासारखं दिसतं बघा, सापकांडीसारखं. याला आदिवासी लोक सापकांडी सुद्धा म्हणतात. हे पहा, मोराच्या पिसाऱ्यासारखं.
आणि ही सहावी स्टेज, हे बघा. आणि ही सातवी स्टेज. आणि नंतर हे पान असं उमलतं आणि ह्या छत्रीसारखा आकार येतो पानांचा. हे आपण एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात हे जे कंद लावले होते ते आता एवढी वाढ झाली आहे आणि हे डिसेंबर ते जानेवारी महिन्यात याची पूर्ण वाढ होऊन हे खाण्यासाठी तयार होतील.